राष्ट्रवादी शरद पवार आणि अजित पवार यांचे पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकासाठी सोबत निवडणूक लढवण्याचा निर्णय पक्का झाला आहे. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी याबाबत सोमवारी अधिकृत घोषणा केली. ही युती केवळ पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरापुरती मर्यादित असून संपूर्ण महाराष्ट्रासाठी असा कोणताही निर्णय झालेला नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या 49व्या वार्षिक सर्वसाधारण सभेनंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितले की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपापल्या चिन्हावर महापालिका निवडणूक लढवणार आहेत. महापालिकेचे बजेट स्वतंत्र असल्याने शहराच्या विकासासाठी एकत्रित लढणे गरजेचे आहे. खासदार सुप्रिया सुळे आणि प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला असून बहुतांश कार्यकर्त्यांचे मत अजित पवारांसोबत जाण्याचे होते. बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढण्यासाठी ही युती करण्यात आली आहे. राज्यातील विविध भागात वेगवेगळी राजकीय समीकरणे असल्याने हा निर्णय स्थानिक पातळीवर घेतल्याचे त्यांनी सांगितले. उमेदवारी अर्ज भरण्याचा मंगळवार शेवटचा दिवस असून उमेदवारांना एबी फॉर्म दिल्यानंतरच जागावाटपात स्पष्टता येणार आहे. सध्या त्याचा कोणताही ठराविक फॉर्म्युला निश्चित झालेला नाही. शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी राष्ट्रवादी सोडण्यामागची कारणे वेगळी आहेत. मात्र त्यांच्यासोबत असलेल्या बहुतांश कार्यकर्त्यांचे अजित पवारांसोबत जाण्यास समर्थन होते. यासंदर्भात सुप्रिया सुळे यांनी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतरच अंतिम निर्णय घेण्यात आला.